हा
अमृताचा वर्षाव होतानाचा चंद्रमा.
जबरदस्त, शाबाश. हो हो, तर हो, भारी भारी, एकदम भारी ना.
थांब, ते शांत होते दूध अजून भारी.
अरे दिसलंय ते बघ,
आता तुला दिसला?
दिसलंय ना, बघा ना अजून जवळून. जातोय जातोय वरून.
ते जरा
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज गावामधली कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यानिमित्त आजचा आपला हा व्हिडिओ बनतो आहे. तर मित्रांनो, खूप मजा येणार आहे. या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिसतो आहे.
खूप छान
हम्म.
चंद्र पण मस्त दिसतोय. आणि इकडे बघा मित्रांनो, मसाले दूध आपलं तयार होत आहे. ओ हो,
हे कुठे गेली?
येतील येतील येतील. हे बघा आपलं हे मसाले दूध आणि ही सर्व आपली छोटी मंडळी आहे.
लवकर.
हे बघा, ओळखता ना तुम्ही याला?
अरे ते बुंदी आहे दोन किलो ती खायची.
त्याचे व्हिडिओ मस्त चालले आहेत. आता एक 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 जमा होत आहेत सर्व. काय लाजतेस हा? गरब्यात किती नाचलेस
हम्म.
तुमचा काय यार?
तुमचा काय?
दे तू पण आता.
तोंडात कसे घालतो तू?
तू जा, तू जा तिथं.
हो.
बाबू?
बघ सगळ्यांचा काय
बाबू सगळ्यांचा येणार. हा बघ बाबू, बघ किती भारी दिसतो, मस्त आहे ना बाबू? आणि नाचलास पण भारी ना तू. मग असं राहा बाबू.
असं असा तिकडे भाऊ बाबांच्या इथं राहा. म- मस्त उजेड आहे.
बघ इकडे ये.
हे बघ, हा
इथं इथं असल्या
दिल जा तिथेच.
शाबास.
इथं असल्या बघ भारी येतो बघ.
हा मग तू कसा नाचला? तुला आवडला नाच या वेळेचा?
हम्म.
होय बाबू, गरब्याला कसा नाचलास?
मस्त एकदम.
मजेत एकदम ना?
हम्म.
मग लय भारी नाचला गरब्याला. फुल नऊ दिवस त्यांना गाजवलं, नऊ काय दहा दिवस गाजवलं. हा सत्या. इकडे सागर तयारी करतोय पूर्ण.
मी म्हटलं झोपली
जबरदस्त आलाय.
पापी येणार.
मस्त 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 आला. झालं, तयार झालंय.
नाही कोण ना आता.
अरे खावा खावा.
अहो ते
अरे काय बुंदी खावा बुंदी. थोडं थोडं भरा रे.
आमच्या स्वभावाची जांभूळच्या
मागं तर
खाली बसा, खाली बसा तरी चालेल. आणि सांगशील तर भाजल पाहिजे, हात बीत भाजल.
हे गरम आहे जरा, तोंड
कृपया जर ग्लास पडले.
भाजेल.
ए सागर दादा, ए सागर दादा, ए सागर दादा, ए सागर सागर दादा, ए कृपया ग्लास जर पडले तर नवी ग्लास मिळणार नाही.
तुम्ही कुठे बसणार? हा माझी गरम आहे सोनू.
हा येस. अरे हा मध्ये कुठे जातोय? अरे गरम आहे अजून भरपूर.
भारी भारी.
नाही, हे ते थंड तरी सोडून काय उपयोग नाही. तुम्ही थंड पिया मजा नाही.
अल्ला
ए सोनू,
हा
हो, झालं ते थंड.
एकदम छान.
अरे शब्बा शाबाश शाबाश,
एकदम नाही, कमी कमी तोंडातला
पती तुला भेटला
लाईनी.
अजून आता
ए काकोला तिकडे नेऊन घेऊन ये जा अन्नाला काकोला.
एक घेते घे तिकडलं डबल ग्लासचा पण गरम आहे अजून, थांब जरा.
नाही नाही, आता झालं चांगलं थंड.
मस्त झालंय.
तुला धाशील म्हणून असं नियम होतं नाही बघ, गयम आहे ना ते असं नियम होतं म्हणून तुला डबल घे.
<laughs>
हे बघ, हे बघ कसं हे असं होतं ना, म्हणून डबल.
त्या पुरीलाच नाही दिला अजून.
त्याला हाय ते काय ग्लास त्याच्यामध्ये.
मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.